सासरच्या जाचाला कंटाळून गळफास घेतलेल्या विवाहितेचा आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीसह सासू सासऱ्यांना गुजरातच्या नवसारी इथून अटक करण्यात आली आहे. नाशिक जिल्हा न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची कोठडी सुनावली आहे. शहरात हाय प्रोफाईल वसाहतीत एका विवाहितेने आत्महत्या केल्यानंतर पिंपरी चिंचवड येथील हगवणे प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याची चर्चा होत आहे. भक्ती अथर्व गुजराती, वयवर्ष तेहतीस, राहणार सिरीन मेडोज यांनी सोमवारी दिनांक एकोणावीस रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घरात गळफास घेतला. भक्ती यांचे वडील प्रदीप प्रभाकर माडीवाले, वयवर्ष एकसष्ट, राहणार येवला यांच्या फिर्यादीनुसार भक्ती आणि अथर्व यांचा डिसेंबर दोन हजार सतरा मध्ये प्रेमविवाह झाला होता. विवाहानंतर अथर्व भक्तीला मारहाण करीत माहेराहून पैसे आणण्यासाठी त्रास देत होता. त्याला कंटाळून भक्तीने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुलासह माहेरी आली होती. त्यानंतर दोन अडीच महिन्यांनी अथर्वने भक्तीला पुन्हा सासरी नेले. चार मे रोजी भक्तीने पती अथर्व मद्य सेवन करून त्रास देत असल्याची तक्रार तिच्या भावाकडे गेली. त्यामुळे भक्तीचे माहेरचे पुन्हा तिच्या सासरी गेले. त्यावेळी अथर्व व त्यांच्या आई वडिलांनी समजूत काढून पुन्हा त्रास देणार नाही असे सांगितले. त्यामुळे नातलग पुन्हा घरी गेले. त्यानंतर सोमवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी भक्तीने गळफास घेतल्याचे समजले. पती आणि सासरच्या छलाला कंटाळून भक्तीने आत्महत्या केल्याचे दिलीप माडेवाले यांनी फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार अथर्व गुजराती, वयवर्ष छत्तीस, सिरीन मिडोस, सासरे योगेश मनीलाल गुजराती व सासू मथुरा योगेश गुजराती, दोघेही राहणार नवीन पंडित कॉलनी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अथर्वला अटकेच्या मागणीसाठी भक्तीच्या माहेरन माहेरच्यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात ठिय्या दिला होता. येवला अमरधाम येथे भक्तीच्या अंत्यवेळेवेळी संशयितावर कठोर कारवाई व्हावी असे फलक हाती धरत तीव्र संताप व्यक्त केला जात होता. दरम्यान शहर पोलिसांच्या गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व अंमलदारांनी तांत्रिक तपास केला. त्यावेळी संशयित अथर्व, योगेश व मथुरा हे नवसारीत असल्याचे समजले. त्यानुसार पथकाने दिनांक चोवीस रोजी वासंदा पोलिसांच्या हद्दीतील गुजरात वन विकास मंडळाच्या लगतच्या वनीत उद्योग नवताड येथून अथर्व योगेश गुजराती, वय वर्ष पासष्ट याला ताब्यात घेतले. अथर्वची कार व मोबाईल असा एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.